नमस्कार, आपण बघतो icon Maharashtra. संत गुरु रविदास सेवा संघ छत्रपती संभाजीनगर तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते हेमंत गांगे, आशाताई बरसावने, संजयजी बनसोड, देवजी लाहोटी, अशोकजी बनसोड, श्रीमती कांचन मिरदे, लता जाधव, अमित रमेश बनसोड यांच्यासह मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
परंतु या सर्व जगामधील प्राण्यांना कोणतेही दवाखाने नाही. ईश्वरानं जे दिलेलं आहे त्याचं ते सदुपयोग करतात. जे काय खायचं आहे ते त्यांना माहीत आहे आणि तेच खातात, पितात आणि स्वस्थ राहतात, आनंदी राहतात. याचप्रमाणे आपला सुद्धा जीवन आपण जगायला पाहिजे की आपण कसं आनंदी राहू, आपण निरोगी कसं राहता येईल, आपल्याला पुढं कसं जाता येईल, आपल्याला प्रगती कशी करता येईल, हे सर्व आपणच ठरवायला पाहिजे. आणि हे सर्व केल्याशिवाय आपली प्रगती होणारच नाही. आपण इतकं जे सर्व करत आहोत, या विद्यार्थ्यांनी जे यश कमवलेलं आहे हे त्यांचे प्रयत्नांती परमेश्वर जे म्हणतात, हे असं म्हण जे म्हणलेली आहे ते काही वावगं नाही. यांनी आदर्श ठेवलेला आहे पुढं जाण्याचा आणि यांनी हे असं करून दाखवलेलं आहे. याकरता हा सर्व कार्यक्रम समाजालाही करावा लागला आणि अशीच आपली प्रेरणा राहिली, असेच लोकांचं धाडस राहिलं तर आपल्याला, आपल्या समाजाला फार मोठं पुढं कार्य करायचं आहे ते आपल्याला साधता येईल. याकरता माझं म्हणणं हे आहे की आपण निरंतर सत्कर्म करत राहा, सन्मार्गाने चाला आणि प्रेमाने वागा. आपल्या आई वडिलांनी सुद्धा मुलांना प्रेमाने वागवायला पाहिजे, प्रेम द्यायला पाहिजे आणि प्रेमानं मार्गदर्शन करायला पाहिजे. त्याला जर डाग डपट केली.
मधुकर धोंडीबा जातोडे, संत गुरु रविदास सेवा संघाचा संयोजक या नात्याने मी विद्या आज गुणवंत गौरव समारंभ आयोजित केलेला होता. त्या संदर्भाने आम्ही कमीत कमी साठ मुलांना तिथे आमंत्रित केलेले होते. त्याबरोबर पालकांनाही आम्ही आमंत्रित केले आणि हा कार्यक्रम व्यवस्थित घेण्याचे ठरवले. तरी या कार्यक्रमासाठी कमीत कमी तीस ते पस्तीस विद्यार्थी इथं हजर होते. त्यांचा आम्ही वही, रजिस्टर, पेन, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सेवा सत्कार केला केलेला आहे. तरी माझे सर्व सहकारी हा, यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी धन्यवाद. मधुकर धोंडीबा जातोडे. हा का हा कार्यक्रम आम्ही जवळपास दोन वर्षापासून सुरुवात केलेली आहे या संदर्भामध्ये आणि या कार्यक्रमाचे एक अध्यक्ष आम्ही या कार्यक्रमासाठी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते श्री नारायणजी बनसवाल यांना आयोजित केलेले होते. तसेच दक्षता समितीचे माननीय लता जाधव मॅडम आणि त्यांच्या सहकारी यांना पण आमंत्रित केले. त्यांचाही आम्ही गौरव केला आणि त्यांचं वक्तव्य इथं वक्ते म्हणून आयोजित केले होते. त्यांनी इथं वक्ता म्हणून इथं अं, सर्वांसमोर आ- दोन शब्द सांगितले. हो, पुढ- पुढच्या वर्षी पण आम्ही हा कार्यक्रम आयोजित करू आणि याच्यापेक्षा चांगला करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
संजय बनसवाल. आजचा हा कार्यक्रम संत गुरु रविदास सेवा संघातर्फे आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील, शहरातील समाज बांधव आणि जे जे विद्यार्थी दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झाले, अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि आज या कार्यक्रमामध्ये एक प्रकारे विद्यार्थ्यांना मी हा संदेश दिला की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो जो प्राशल तो तो गुरगुरायला लागल आणि जो पण आपण शिकणार नाही तोपर्यंत आपण समाजाचे प्रश्न मांडू शकत नाही. आणि समाजाचा विकास तेव्हाच होईल जेव्हा तो समाज, त्या समाजातील मुलं, पालक हे शिक्षित होतील. आणि जो पण जो शिकला त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि शिक्षण म्हणजे एक प्रकारे अंधारातून उजेडाकडे नेणारा एक मार्ग आहे. आणि हजारो वर्ष वर्षापासून आपला हा समाज शिक्षण नसल्यामुळं, शिक्षणा शिक्षण नाकारल्यामुळं, या व्यवस्थेला शिक्षण नाकारल्यामुळं हा मागास राहिला. आणि आज हळूहळू का असोना त्यांच्यामध्ये एक जागरूकता निर्माण होत आहे. शिक्षण घेतल्यामुळे समाज समाज हा प्रत्येक स्तरावर आज विकास करत आहे. आर्थिक स्तर- क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आज समाजाचा काही प्रमाणात का नाही असो, आज विकास होत आहे. आणि म्हणजे माझं एवढंच म्हणणं असेल की पालकांना अशी माझी विनंती आहे की तुम्ही आपल्या मुलांना शिकवा, चांगल्या प्रकारे शिकवा, त्यांच्यावर संस्कार करा आणि चांगल्या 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 उच्च शिक्षणाकडे त्यांना वळवा. त्यांना मेडिकल, इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक अशा विविध शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द सांगतो. जय भीम, जय भारत.
जय रोहिदास, जय भीम. माझं नाव सौ वर्षा संतोष बोरे, राहणार वजीरखेडा. सध्या मी इथे औरंगाबादमध्ये राहते. मी एक शिक्षिका आहे. तर मी फक्त एवढं दोन शब्द सांगू इच्छिते की आमचा जो चर्मकार समाज आहे असाच पुढे जात राहो आणि अशाच प्रगती करत राहो. या आधी जी संधी आम्हाला भेटली नाही त्या संधी आता आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या संधीचा आम्ही स्वतः तर फायदा घेऊच आणि आमचं जे येणारं भविष्य आहे, जे विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा या संदर्भ या संधीचा लाभ करून देऊ अशी मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. हा कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपला समाज जागृत व्हावा. जो झोपलेला समाज आहे तो आम्हाला जागृत करायचा आहे. सगळेजण खूप शिकलेले आहेत समाजात, असं नाही की शिकलेले नाही, भरपूर शिकलेले लोक आहेत, भरपूर लोक मोठ्या पोस्टवर पण काम करत आहेत, पण ते अजून जागृत झालेले नाहीये. तर समाजाला मी हे सांगू इच्छिते की त्यांनी जागृत व्हावं आणि जे मागे आहेत त्यांनाही पुढे न्यावं. स्वतः तर पुढे गेलेले आहे, पण जे लोक मागे आहेत त्यांनाही आपल्या सोबत घेऊन पुढे चालावं. अजून काय प्रश्न?
त्याच्या जोरावर तुम्ही कुठेही पाय पाय ठेवला तरी तुम्ही जग जिंकू शकता. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आपल्या मुलींना आपल्या मुलांना शिकवा, जास्त करून मुलींना शिकवा, त्यांच्याकडे लक्ष द्या. आजकाल मी बघते, कारण पंधरा सोळा वर्षाचे मुलं असतात ते वाईट प्रसंगातून जात असतात, त्यांना वाईट सवय लागते. याचं कारण म्हणजे पहिलं तर आपले आई वडील. आई वडील म्हणजे हे चालतं बोलतं विद्यापीठ असतं, कारण आई वडिलांचं काम असतं त्यांना योग्य मार्गदर्शन करणं. आणि दुसरं म्हणजे शिक्षक, कारण त्यांना योग्य शिक्षण मिळत नाही. आणि तिसरं म्हणजे समाज, कारण समाजामध्ये अशी अवस्था झाली आहे, कारण मुलगा बिघडला म्हणजे तो आपला मुलगा नाही, तो शेजारचा मुलगा आहे, बिघडला तर काय जातं, म्हणजे लोकांचं हसू होतं. आधीच्या काळात असं नव्हतं, जर कोणी जर मुलगा काही व्यसन करत असेल तर एखादा मोठा व्यक्ती, आता समजा एखाद्या मुलाने तंबाखू घेतली हातात आणि समोरून कोणी मोठा व्यक्ती येतोय तर त्या मुलाची अशी अवस्था व्हायची, तो हातातून पटकन तंबाखू किंवा काहीतरी खाली फेकायचा, हात झटकायचा आणि सभ्यपणे मागे हात करून उभा राहायचा. आता तशी परिस्थिती नाहीये. आता समोरून येणारा व्यक्तीच त्या मुलाला म्हणतो काही आहे का, काही व्यवस्था आहे का. म्हणून हे सगळं जे चाललंय समाजामध्ये, याचं जबाबदारपणा म्हणजे समाजच आहे. याची जबाबदारी समाजाची आहे. आपण लक्ष द्यायला पाहिजे, मुलांकडे योग्य मार्गदर्शन करायला पाहिजे. बघा मुलांना, आता आपल्याला म्हणजे तुम्हाला सगळी सुविधा आहे शिक्षणाची. तुमच्याकडे जसा तसा ड्रेस असतो, पेन, वही, रजिस्टर कशाचीच कमी नाही. तुमच्या आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलाने सगळ्यात सुंदर दिसावं, माझ्या मुलाने सगळ्यात हुशार व्हावं, असं त्यांचं असतं. आधी बघा, बाबासाहेब ज्या वेळेस शाळेत जायचे तर त्यावेळेस त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. सगळे मुलं आतमध्ये बसायचे, पण बाबासाहेबांना अधिकार नव्हता की ते वर्गामध्ये बसायचे. त्यावेळेस इंग्रज अधिकारी होते. त्यांच्या पाचवीच्या वर्गात असताना त्यांचं इन्स्पेक्शन होतं आणि इंग्रज अधिकारी ज्यावेळेस शाळेत आले इन्स्पेक्शनसाठी त्यावेळेस त्यांनी मुलांना प्रश्न विचारले, तर कोणत्याही मुलाला त्याचे उत्तर देता आले नाही. पण बाहेर वर्गाबाहेर बसलेले बाबासाहेब हात वरती करत आणि म्हणत, साहेब मी देऊ का उत्तर, साहेब मी देऊ का उत्तर. त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या वर्गातल्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सांगितले, बघा तुमच्या शाळेची लाज आज त्या बाहेर बसलेल्या विद्यार्थ्याने राखली आहे. त्यावेळेस इंग्रज अधिकारी बाबासाहेबांजवळ आले आणि त्यांनी बाबासाहेबांनी विचारले, बाळा तुझं नाव काय? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, साहेब मला भीमा म्हणतात, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. बा इंग्रज अधिकाऱ्यांनी पुन्हा बाबासाहेबांना प्रश्न विचारला, सांग बाळा या पृथ्वीवरील सर्वात लांबचा ग्रह कोणता? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आले, त्यांनी खाली मान घातली आणि वर्गाच्या कोपऱ्यामध्ये तो पाण्याचा माठ ठेवलेला होता, त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाले, साहेब मला माहीत नाही या पृथ्वीवरील सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे, पण माझ्यासाठी सर्वात जो लांबचा ग्रह आहे तो त्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे. त्याला मी हात लावू शकत नाही, त्याच्यातलं पाणी मी पिऊ शकत नाही. बघा किती वाईट अवस्था होती त्यावेळेसची. आता तुम्हाला आहे का तसं? आता कुणाची हिंमत आहे का? तरी तुम्ही शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. त्यावेळेस म्हणजे त्यांनी किती त्यांनी सरकारी दिव्यावर अभ्यास केला, त्यांच्याकडे लाईट नव्हती, किती कठीण प्रसंग होता. त्यांनी इतक्या डिग्र्या के त्यांनी इतक्या डिग्र्या मिळवल्या, सगळं काही केलं आणि आपल्या आई वडिलांचं नाव मोठं केलं. तुम्ही पण मला पालकांना सांगायचं आहे की आपल्या मुलांना आचारानं, विचारानं, संस्कारानं घडवा. पुढं ते लेकरू तुमचं नाव निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. बघा, वडाचं झाड असतं, ते जेव्हा रोप असतं त्या तो म्हणजे शेळीच्या पायानं सुद्धा कोरमडून जातो.
पण त्याच वडाच्या झाडाला तुम्ही त्या रोपाला कुंपण घाला, व्यवस्थित खत पाणी घाला, तो मोठा विशाल वृक्ष होतो आणि नंतर त्याला हत्तीनेही टक्कर दिली तरी तो कोरमडत नाही. म्हणून आपल्या मुलांना संस्काराने इतकं विशाल बनवा, इतकं म्हणजे त्याच्यामध्ये विचाराची खूप म्हणजे चांगल्या प्रकारे पेरणी करा, म्हणजे तुमचा मुलगा कुठेही डगमगणार नाही आणि तुमचं नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी मला म्हणायचं आहे, महिलांनी पुढाकार घ्या, समाज कार्यामध्ये थोडासा हस्तक्षेप करा, कारण घरात धुणं भांडी तर सगळेच करतात, सावित्रीबाई पण करत होत्या, कारण त्यांच्याकडे कोणी कामवाली बाई नव्हती. आता तुमच्याकडे खूप व्यवस्था आहे, तुमच्याकडे धुणं भांडेवाली बाई असते, सगळ्या कामाला बाई असते, तुम्ही फक्त मोबाईलमध्ये टाइमपास.